अकोलचे आमदार आमशादादा पाडवी ते आपले खास मित्र आहे आणि त्याला कोणी धमकी दिली असेल तर आमशादादा पाडवीने हे पण कायदेशीर फाडावी आणि त्यावर कारवाई करावी. आम हा आम्ही तुमच्या पाठीशी आमशादादा, सर्वांना आमच्या वकिलांचा सहमत आहे, परंतु कोणीही आमच्या आदिवासी लोकांवर अत्याचार जर केला, दमदाटी केली, आमच्याकडे एक कायदा आहे एट्रोसिटी. एट्रोसिटी कायदा आपण उपयोग करत नाही आदिवासी लोक, त्यामुळे ते दुसरे लोक मातून गेलेले आहेत. त्यामुळे आमच्या दादाला धमकी दिली असेल ना, आम्ही सर्व महाराष्ट्राचे वकील पेटवून जाईल, आदिवासी वकील.
आमशादादांच्या पाठीशी आहे आम्ही. आमशादादांच्या पाठीशी आम्ही सगळे वकील लोक आहे आणि त्यांनी जे जे कृत्य केलेलं आहे समाजासाठी, सरकारमध्ये असताना सुद्धा त्यांनी विरोध केला आहे, कारण आदिवासींचे रक्त जे आहे ते सत्य दिशेला जा जात आहे हे याच्यावरून लक्षात येत आहे. म्हणून आमशादादांवर कोणी दबाव आणत असेल, दबाव तंत्राचा वापर करत असेल तर त्यांच्या पाठीशी आम्ही चोवीस तास राहणार आहे. आमशादादा जिंदाबाद. आमशादादा तुम आगे बढो.
जय आदिवासी.
जय आदिवासी.